हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील गेल्या अनेक वर्षांचा प्रलंबित असणारा बायपास रस्त्याचा प्रश्न कधी निकाली लागणार याकडे कुंभोज ग्रामस्थांचे लक्ष वेधलंय. गेल्या वर्षी हातकणंगले तहसीलदार कल्पना ढवळे यांच्या मध्यस्थीने सदर बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढून सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले होते. पण तेथील काही शेतकऱ्यांच्या वादग्रस्त परिस्थितीमुळे ते काम पुन्हा एकदा रखडले असून सदर शेतकऱ्यांची मध्यस्थी करून शासनाने व कुंभोज ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली लावावा अशी मागणी कुंभोज ग्रामस्थ तसेच ग्रामस्थांच्यातून होत आहे. इतर गोष्टींसाठी सतत आवाज उठवणारे लोकप्रतिनिधी कुंभोज बायपास रस्ता तसेच गावातील शासकीय जागेवरती असणाऱ्या विविध समस्यांवरती का बोलत नाहीत असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकात सध्या व्यक्त होत असून कुंभोजमधील प्रत्येक समस्येला राजकीय वळण प्राप्त होते व प्रत्येक कामात खोडवा घातला जातो अशा आशयाचे मत नागरिकांच्यातून व्यक्त होत आहे. सदर बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, माजी सरपंच प्रकाश पाटील अग्रेसर असल्याचे चित्र दिसत आहे. बायपास रस्ता नसल्याने कुंभोजमध्ये वाहतूक करत असताना अनेक नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. दरम्यान सोमवारी माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनाही तब्बल एक तासपेक्षा जास्त वेळ वाहतूक समस्येचा सामना करावा लागला. रोज अनेक विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक यांना अशाच पद्धतीचा त्रास रोज सहन करावा लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कुंभोज व शासनाने तात्काळ सदर गोष्टींची पाठपुरावा करून कुंभोज बायपास रस्त्याचा प्रश्न निकाली काढून सध्या चालू असलेली ऊस वाहतूक व अवजड वाहनांची वाहतूक बायपास रस्त्याने सुरू करावी अशी मागणी सध्या कुंभोज ग्रामस्थातून जोर धरत आहे. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे.